आपलं नाव,
मधुकर साहेबराव थोरात,
गाव,
बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा Parbhani.
Mobile number?
Mobile number एक्क्याण्णव अडुसष्ट नव्वद नव्वद शहाऐंशी.
तर नमस्कार, मी नितीन गोंगे. <clears throat> आज आपण अ, थोरात साहेबांच्या शेतात आलेलो आहे. तर अ, हे ऊसाचं क्षेत्र आहे. त्या ऊसामध्ये ऊसाची लागवड कधीची आहे सर?
ऊसाची लागवड होऊन समजा आज अं, साडेपाच महिने झाले पहा. हो, साडेपाच.
साडेपाच महिने अ, ऊसाला लागून झालेले. ऊसाची जात कोणती आहे?
हो, अं, पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा हे नवीन वाण आहे आपल्या इकडं.
हां, पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा ह्या वाणाची लागवड केलेली आहे.
हो.
आता हे ऊस आहे जवळपास दहा ते बारा कांड्यावर.
हो.
साडेपाच महिन्याचा ऊस दहा ते बारा कांड्यावर आहे. परंतु आम्हाला ह्या ऊसाचं खत व्यवस्थापन सगळं सांगून द्या, तुम्ही काय काय केलेले ते.
हं. खताचं सुरुवातीला मी अं, शेणखत वगैरे टाकला होता त्याला.
किती टाकला होता शेणखत?
माझ्याकडं गा गांडूळ खत आहे, म्हणजे व्हर्मी कंपोस्ट, ते सुद्धा मी याच्यात वापर केलेला आहे.
हम्म हम्म हो.
त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट, तुमचं पोटॅश हे सुद्धा वापर केलेला आहे मी त्याच्यामध्ये.
हम्म हो.
आणि नंतर बादमध्ये सरांचा ज्यावेळेस माझा कॉन्टॅक्ट झाला तर अं, मी महालाभचे आत्तापर्यंत त्याला दोन डोस दिलेले आहेत.
हम्म अं, दाणेदार
दाणेदार महालाभ महालाभ तो एकरी मी अं, दोन वेळेस दिला ना अगोदर आपण याच्या अगोदर.
किती दिलेलं आहे एकरी?
आता हे आपण ड्रीपमधून जे सोडलंय याच्या अगोदर आपण त्याला दोन वेळेस दिलेले आपण ते.
हो. हा, दोन वेळेस महालाभ दिलेला.
हां, दोन वेळेस महालाभ दिलेला त्याला, म्हणजे ग्रॅन्युल्समध्ये दिलेले ते आपण ड्रीपमधून नाही सोडलं, ते आपण सरीमध्ये टाकलं होतं या बाकीच्या खतासोबत.
बर, बरोबर.
हां, आणि आता कमी जास्त एक महिना झाला असेल याला.
हम्म
तर मी मार्किंग केली होती या ठिकाणी, इथं मार्किंग केलेली आहे मी ते दोऱ्याने इथं लावलं, बांधलेलं आहे, इथं रिबीन बांधलेली आहे.
हे पाहू शकता मार्किंग तुम्ही. हा. हम्म
तर हे- याला जवळजवळ याच्यानंतर मी आता आत्ता काल परवा एक डो एक डोस सोडला, पण एक डोस त्याला लागू झालेला आहे त्याला, एक डोस.
हो हो, बरोबर बरोबर
तर त्याच्यामध्ये मा- माझा ऊस जवळजवळ एक बारा ते पंधरा कांड्यावर आहे.
बरोबर आहे.
आणि पेरेची जाडीसुद्धा मला वाढल्यासारखी वा- वाढल्यासारखी दिसायली आहे, म्हणजे पक्कच आहे.
पेराची जाडी
आणि दुसऱ्या गोष्ट हाईटसुद्धा वाढली त्याची.
हाईट वाढली, पेराची संख्याही वाढली.
हां, मी याच्यामध्ये पेऱ्याची संख्या वाढली, पे- आपल्या म्हणजे ऊसाची हाईटसुद्धा वाढली. ह्या दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत.
हम्म हम्म
आणि आता दुसरा डोस तर लागू व्हायचा राहिलेला आहे त्याला आणखी, तो लागू झाला नाही, तो का तीन चार दिवसापूर्वीच टाकलाय तो आता.
बरोबर आहे, ते आताच टाकलं. बरोबर.
हो.
एका महिन्यापूर्वी सरांना महालाभ दाणेदार या खताचा वापर केलता ऊसाला. वापर केल्यानंतर त्यांनी रिझल्ट पाहण्यासाठी अशी मार्किंग करून ठेवली होती ऊसाला की आपल्या ऊसाला काय बेनिफिट भेटेल.
हां.
अं, त्याच्यामध्ये बेनिफिट असं भेटलं की ऊसाचे पेरे पाच ते सहा न वाढलेत.
हो.
त्याच्यानंतर ऊसाची पेऱ्याची जाडी जी आहे तीही मोठ्या प्रमाणात वाढलेली.
हम्म.
तर अं, महालाभ या खताविषयी ऊस उत्पादन शेतकऱ्याला किंवा हळद उत्पादक शेतकऱ्यांना काय संदेश द्याल समजा?
माझं असं म्हणणं आहे की बाबा हा खत वापरल्याच्या मला तर फायदा झालाच आहे निश्चित, म्हणजे शंभर टक्के मी मला फायदा होतो की नाही होतो यासाठी मी तिथे रिबीन बांधून ठेवली होती, मार्किंग करून ठेवली होती.
हम्म. बांधून ठेव.
आणि प्रत्येक शेतकऱ्याने हेच करावं, आपल्याला खत टाकल्यानंतर रिझल्ट आले की नाही आले तर.
बरोबर.
आणि मला याचा फायदा झालेला आहे.
तर शेतकऱ्यांनी हा खत वापरायला काहीच हरकत नाही, माझं असं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर
कारण मी हे प्रॅक्टिकलीच पाहिलेलं आहे इथं.
बरोबर.
आता मला तर आणखी याचेच आणखी आता दोन डोस झालेत, एकच डोस फक्त त्याच्यात लागू झाला आहे, एकाचे रिझल्ट यायचे राहिले, आणखीन मला त्याच्यामध्ये दोन डोस द्यायचे आणखी आठव्या महिन्यापर्यंत.
बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. शेतकऱ्यांनी हा वापरावाच, माझा असा आग्रहाची विनंती आहे.